परंतु राजकीय विषय आहे, तुम्ही तुमच्या नेतृत्वाला सांगितलं पाहिजे की आजच एका वर्तमानपत्रामध्ये आम्ही बातमी वाचली की आमच्या विरोधामध्ये रासपमध्ये जाणाऱ्या उमेदवाराला पुन्हा तुम्ही संधी देत असाल पक्षामध्ये आणि त्याला या ठिकाणी आमच्या बरोबर काम करायला त्या ठिकाणी मजबूर करा. काका, माझी प्रचंड तुमच्यावर नाराजी आहे. तुम्ही माजी आमदार राहिलेले आहेत, तुम्ही लोकसभेचे शिवसेनेचे समन्वयक आहेत, तुम्ही विधानसभेला या ठिकाणी रात्रंदिवस माझ्यासाठी काम केलेले आहे, ते तुम्ही रोखायला पाहिजे होतं या मताचा मी आहे. एकनाथ, सॉरी, व्यंकटराव तुम्ही सुद्धा आहे, जिल्हा प्रमुख आहेत, तुम्हाला विचारल्याशिवाय कसं काय या गोष्टी होतात? मी उदाहरण आहे, जाहीर या लोकांमध्ये सांगतो, जाहीर. परवाच्या सकाळी मी अजितदादांकडे गेलो होतो आणि अजितदादांकडे मी दिदीच्या विरोधात उभं राहिलेले वंचितचे उमेदवार आणि काही आमचे जुने सहकारी शिवसेनेचे, सॉरी माफ करा, आम्ही राष्ट्रवादीचे ज्यांनी आम्ही आमच्यासोबत काम केलेलं आहे, आम्ही त्यांना घेऊन गेलो होतो की दादा यांना आमच्या पक्षामध्ये आपल्याला घ्यायचं आहे, जिंतूरमध्ये आपलं संघटन कमी आहे, यांना आपल्याकडे यायचं आहे आणि आपण यांना घेऊयात. दादांनी काय बोलले असतील काका? अपेक्षा काय बोलले असतील? मेघनाला विचारलं का? शपथ, मेघनाला विचारलं का? तर मी त्यांना सांगितलं की त्यांची जिम्मेदारी माझी आहे, मी त्यांना बोलतो, त्यांना पटवतो, पण आपलं संघटन वाढलं पाहिजे, पण आपण त्यांना त्या ठिकाणी संधी दिली पाहिजे. मग दादा अशा पद्धतीचा विचार करतात की मेघनाला विचारलं का? तसं तुमच्या पक्षाच्या नेतृत्वानं विचारलं पाहिजे ना. तुम्हाला विचारलं का? व्यंकटभाऊला विचारलं का? यांना घ्यायचं का नाही घ्यायचं? ही एक दुर्दैवी परिस्थिती काका आहे. निश्चित आपण आमची नाराजी तुमच्या पक्षाच्या नेतृत्वाकडे त्या ठिकाणी सांगावी. आम्ही सुद्धा अनेक लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये डॉक्टर यायला तयार आहेत, आज पाथरीतले आहेत, परभणीतले आहेत, पण काही आचारसंहिता आम्हाला दादांनी सांगितली की आमच्या तिघांच्या वतीनं ठरलेले महायुतीमध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय दादा आहेत, की पक्षात जर एखाद्या नेत्याला घ्यायचं असेल तर तिघांची संमती असणं आवश्यक आहे. कोऑर्डिनेशन समितीमध्ये, समन्वय समितीमध्ये त्या प्रत्येक नावाची चर्चा झाली पाहिजे, कोणाला घ्यायचंय. एकदा ग्रीन सिग्नल मिळालं की तुम्ही घ्या. मग आम्ही काही कारणास्तव आमच्याकडे येणाऱ्या नेत्यांना थांबवलो आणि तुम्ही या ठिकाणी आमच्या विरोधात लढलेल्या लोकांना त्या ठिकाणी गेले आणि ते नेते ज्यांनी आजपर्यंत या जिल्ह्यामध्ये अनेक दिग्गज नेते होऊन गेले, अनेक दिग्गज आहेत, आजही आहेत, बोर्डीकर साहेब आहेत, आज सुरेश वरपुडकर साहेब आहेत, आदरणीय बंडू जाधव आहेत, आदरणीय बाबाजीनी साहेब आहेत, आदरणीय अनेक लोक आहेत. अहो कधी कोणावर टीका करत नाही. अरे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना तर एकनाथराव अनेक टीका केल्या, शपथ. बंडू जाधव एवढ्या टीका केल्या, तुम्ही आता भाषण ऐकलं असेल गंगाखेडचं, वरपुडकरांवर टीका आम्ही त्या ठिकाणी केली, पण त्यांच्याकडून घेण्यासारखं एवढं की त्यांनी आजपर्यंत कधी माझ्यावर टीका केली नाही किंवा कुठल्या एखाद्या कार्यकर्त्यावर टीका केली नाही. परंतु हे कालचं पट्ट रासपमध्ये गेलं आणि अशा पद्धतीची टीका करायला, रडायले काय रडल्यासारखं, बोलायले काय, धोका काय दिला म्हणाले, पाठीत खंजीर खुपशीला काय म्हणाले, म्हणजे निवडणुकीतले विषय होते ना का.
निवडणुकीतले विषय होते, पण होऊन गेलं होतं. हा इथं आता शिळ्या कडीला ऊत काढायचा नाही, आणायचा नाही किंवा उग विने जुने उकंडे उकरायचं काम नाहीये. परंतु झालेली घटना काका तुम्ही त्या ठिकाणी सांगितली पाहिजे की त्यांनी अनेक आरोप माझ्यावर त्या ठिकाणी केले, अनेक केले, मी सहन केलं. मी त्याचं नाव तरी घेतलं का? मी रात्रंदिवस माझ्यासोबत होते, दादासाहेब होते, सावेसाहेब होते, अनिल भाऊ होते, आपण रात्रंदिवस प्रचार केला, कधी त्याचं नाव तरी काढलं का? प्रत्येक भाषणात त्यानं माझं नाव काढायचं, पाठीत खंजीर खुपशील, ऐसा किया वैसा किया, यूं किया त्यों किया. मी काय केलं तरी काय जाहीर बोललं पाहिजे ना, लोकांना कळायला पाहिजे ना आपण काय केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो की आम्ही असा कधी कोणाला शब्द दिला नव्हता, दिला नव्हता. आम्ही एवढंच सांगितलं होतं, ज्या वेळेस मी विधान परिषदेचा आमदार झालो, आमदार झाल्याच्या नंतर ज्यावेळेस माझा सत्कार या ठिकाणी झाला, त्या सत्काराचे तुम्ही ऑडिओ क्लिप ऐका, व्हिडिओ क्लिप काढा, माझे भाषणं काढा. मी काय म्हणलो होतो संजू भाऊ, जर महायुतीमध्ये कोणालाही उमेदवारी देऊ त्या व्यक्तीचा आपण सर्वांनी मिळून प्रामाणिकपणानं काम केलं पाहिजे आणि त्याला या पाथरीचा आमदार म्हणून निवडून आलं पाहिजे, हे आमचा शब्द आहे.